जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील चिंचपाडा विसरवाडी परिसरात मालवाहतूक करणाऱ्या पिकअपची दुचाकीला मागवून जोरदार धडकेत भीषण अपघात, एक ठार चार गंभीर जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावाजवळ असलेल्या न्यू मनहर हॉटेलजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या मालवाहतूक करणाऱ्या पिकअपने दुचाकीला मागवून जोरदार धाक दिल्याने, दोघे वाहने रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याने, यात एक जण ठार चार जण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. प्रत्यक्षदर्शीकडून प्राप्त माहितीनुसार माहिती दिली की, धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील न्यू मनहर हॉटेलजवळ सुरत येथून भरधाव वेगात येणाऱ्या मालवाहू पिकअप क्रमांक एम एच चौदा यू ब्याण्णवशे एकोणीस याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत चिंचपाडा येथून नवापूरच्या दिने जाणाऱ्या दुचाकीला मागवून जोरदार धाक दिल्याने, दोघे वाहने रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाले. या भीषण अपघातात पाच जण जबर जखमी झाले असून, स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने जखमींना खाजगी व एकशे आठ रुग्णवाहिकेतून विसरवाडी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले असता, जखमीपैकी एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून, यावेळी जखमींचे नावे कळू शकले नाही. अपघातात दोघे वाहनाचा चक्काचूर होऊन मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.